तर सगळ्यांना गुड मॉर्निंग असं म्हणता येणार नाही मला, गुड आफ्टरनून झालेलं आहे, कारण आत्ता वाजलेले आहेत 1:30 आणि माझे भांडे पण क्लीन करायचे पडले. तर आज उपवास असल्यामुळे एवढे काही भांडे नाही आहेत आणि त्यात माझी बाकीची कामं जास्त इथं करण्यात माझा वेळ गेला. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि बऱ्याच दिवस झाले मी रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही, कारण सर्दीनिमित्ताने मी फार जाम झाले होते. 28 तारखेचं लग्न होतं, 29 तारखेपासून फुल माझी बॉडी ही झाली होती आणि अगोदरच मला पाठीचं दुखणं लागलं. त्यानंतर मग काय विचारायलाच नको. असं करून ना आता शेठ गेलेले आहेत गुजरातला, उज्जैनला. त्यामुळं आमचा दिवस आता हा आठवडा कसा जाणार आहे माहीत नाही. त्यांच्याशिवाय बिलकुल म्हणजे करमणार नाही, माहिती का, बोर होणार एकदम. असं इकडून तिकडून आलं की मस्त असा झगडा असतो आमचा. आणि त्यामुळे तर भांडी क्लीन करायची. आणि त्यातून मी आनंदीसाठी सकाळी 2 चपाती लाटून घेतली होती, तिला मेथीची भाजी बनवून दिली होती. त्यानंतर ना मला माहीत नव्हतं की अनुज भैया ड्रायव्हर यांना डब्बा द्यायचा आहे, तर मग नंतर मला डब्बा करावा लागला त्यांच्यासाठी. आणि मी आत्ता परत 3 चपात्या आणि वांग्याची भाजी केलेली आहे, पण ते आता डब्बाच न्यायला आले नाहीत, मगाशी आले होते. आणि दळण पण टाकलं, शेटला घेऊन पाणी घेऊन आले, दळण टाकलं मी, कारण आता मग ते गेल्यानंतर ना मग पाणी आणायला कोणीच नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आधी घेऊन येऊया. असं करून मग घरातली कामे राहिली थोडीशी, दळण टाकल्यामुळे दळणात वेळ गेला माझा. आणि आता ह्यावेळेस पंचमीला शेट नसते आणि सो सॅड. आणि थोडीशी भांडे आहेत, देवपूजा वगैरे झाली होती. आणि आज आहे म्हणजे श्रावणातला पहिला सोमवार, तर मला मंदिरात पण जाणं नाही होणार. मंदिर इथून लांब आहे तिकडे डोंगरावरती, त्यामुळे माझं काही जाणंच होणार नाही. आनंदी ते सकाळी जाऊन आलेले आहेत नाना नानी. आणि आता मी डबा भरते अनुज भैयांचा. गॅस बंद आहे पण तरी गॅस लीक झाल्यासारखा वास येतो. काल भयंकर मला भाजलं तोंडाला माझ्या, असं झालेलं आहे विदाऊट मेकअप मी आणि नो फिल्टर. आणि थोडीशी भांडे आहे ते क्लीन करते. हो, आणि 2 वाजत आलेले आहेत. आनंदीला पण घेऊन यायचं आहे स्कूलमधून, कारण सकाळी शेटने सोडवलं होतं, आता मला घेऊन यावं लागणार आहे आणि ते पण चालत जावं लागणार. आणि बेडरूममध्ये मी शेटचे बॅग पॅक करताना मी सगळे त्यातले कपडे वगैरे काढलेले आहेत कपाटमधले शेटचे. म्हणलं आपलं घरगुती काहीतरी ठेवण्यासाठी आपण, तर मी त्यामधून मी आता काहीतरी करायचं चाललेलं आहे माझं. I hope मला टाईम, मला ते आवरावंच लागणार आहे. रूम माझी मी काढले तेवढे पसारा, आणि त्यात पिल्लू आले तर भरपूर असा राडा होणार आहे. मी किती आवरलं तरी हाय असा पसारा होतो, का असं होतो यार. तर चलो, टमाटर बडे.
आणि मला डबल स्वयंपाक करावा लागला. आधी आनंदीसाठी केलता, कारण उपवास होते घरात म्हणून, आणि परत मला आनंद भैयांसाठी करावं लागलं. तर भाजी मी वांग्याची केली होती, अशी थोडीशी पाणी टाकूनच केलता. त्यानंतर तर टॅमॅटोची चटणी सुकी, आणि मग नंतर ना त्याच डब्यामध्ये मी 2-3 चपात्या दिल्या आणि असं करून मी डब्बा पॅक केला. हा झाला डब्बा. तर आत्ता मी चाललेले आहे आनंदीला घ्यायला, कारण 1:45 वाजलेले आहेत. आणि त्यानंतर तिथून मी जिथून जाते ना तिथून त्यांची एक घर आहे, तिथं त्यांची पण मुलगी स्कूलला आहे, पण ती दररोज स्कूलच्या टायमिंगला रडत असते सकाळचं की जायचं नाही म्हणून. आणि माझं मध्ये सुकले होते.
तर मला थोडीशी भूक लागली, थोडीशी म्हणजे जास्त सवय नाही आहे, तर त्यामुळे मी ब्रेकफास्ट घेऊन आलेले आहे. आत्ता दळण आणता आणता म्हटलं चला याच्यावरती काम चालूया. मंथ कसं जाणार आहे माझा I don't know. आणि माझा पसारा बेडरूमवरचा ते तुम्हाला दाखवतेच. तर हे कपडे मी काढलेले आहे कपडमध्ये, आणि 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 त्यांना काहीतरी मला जुगाड करून ठेवावं लागतील घर, कारण जास्त जागा आडते, मग पसारा पसारा होतो.
आणि आनंदीला स्कूलवरनं घेऊन येऊस तर 2:30 वाजतात आणि मग 3:30च्या नंतर जिमला मला आवरावं घ्यावं लागतं. असं म्हणून मग पिल्लू काही झोपलंच नाही, त्यामुळे तिला पण घेऊन यावं लागलं मला. आणि असं करून आम्ही दोघीजणी चालत आलो जिमला. त्यानंतर आमच्या चुलत हॉटेलचं उद्घाटन होतं, सो मी तिकडे गेले होते, पण ते कुंकू माझ्या डोळे जात होतं. जिमवरून आले, 2 भाज्या केल्या आणि नंतर ना साडी घातली आणि मग नंतर गेले मी तिथे. पूजा वगैरे झाली होती तिथं, मग काही पाया पडून आले. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.